हे बघा, मेहंदीसाठी.
एकीकडे मेहंदी चालू आहे, दुसरीकडे डान्स संगीतची प्रॅक्टिस चालू आहे, तिसरीकडे आमचे छोटे छोटे नातू आलेले आहेत भेटायला आम्हाला सगळेजण.
मी काय बोललो? काय बोललो मी तुला? मी कधी बोललो? कधी?
आता आम्ही मेहंदी काढतोय आमच्या हातावर. नवरीची मेहंदी काढून झालेली आहे, आता आम्ही मेहंदी काढतोय. प्रमिला ताईने स्टार्ट केलेलं आहे मेहंदी काढायला. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेराने. हे बघा, प्रमिला ताई मेहंदी काढायला बसलेली आहे.
ही मी काढली.
हे बघा.
चिम्या बरोबर बोलवते मी तुम्हाला तिला.
सोनी, तुझी मेहंदी दाखव. हे बघा, सोनीने मेहंदी काढली आहे तिच्या हातावरती. आणि नवरीची मेहंदी किती रंगली ती तुम्हाला मी दाखवते. हा, नवरीची मेहंदी कशी कशी रंगली ती तुम्हाला मी दाखवते. हे बघा, उद्या आणखीन ह्याच्यावरती कलर चढणार आहे मेहंदीचा. हे बघा. आणि हे बघा, आम्ही सगळे बसलेले आहोत आता मेहंदी काढायला.
तो बघा.
हो, प्रणाली सांगते तिला कोणती मेहंदी काढायची ती आणि मला पूर्ण हातावर.
काम करते सगळ्यांनी बसल्या बसल्या काम करायचं.
प्रमिला ताईची अर्धी मेहंदी झाली ना का, मग तुम्हाला मी दाखवते की कोणती डिझाईन काढलेली आहे ती. वा, हे बघा, कशी पटकन 10 मिनिटामध्ये बघा त्यांनी केवढी रांगोळी, रांगोळी बोलते, सॉरी, हां, किती मेहंदी काढली आहे बघा आणि किती सुंदर डिझाईन आहे बघा.
आणि पटापटा काढली आहे.
हा आमचा मेकअप मॅन आहे, नाही सॉरी, मेकअप बॉय आहे आमचा हा विशाल.
पटापटा काढले.
हो, आमचा मेकअप सुद्धा त्यांनीच केलेले आहेत बरं का. बघा किती पटापट काढतोय बघा. आणि हा व्हिडिओ मी एडिटसुद्धा केलेला नाही आहे, तुम्ही स्वतः बघू शकता. बघा किती सुंदर आणि किती फास्ट फास्ट काढतोय हा बघा.
आणि कमेंटमध्ये सांगा मेहंदी कशी काढली आहे ती.
तिच्यानंतर माझा नंबर आहे, प्रमिला ताई नंतर माझा
पहिला नंबर माझा.
आज पहिला नंबर, हा, वरमाईने पहिला नंबर लावलेला आहे बघा.
बसायला पाहिजे ना अशी अशी.
इकडे थोडंसं काम चालू आहे आमचं आणि तिकडे मी बेबीताईला काम दिलेलं आहे आणि प्रणाली प्रणालीचं काम करते. सगळे आपापली कामं करतायत, फक्त नवरदेव बसलाय तसाच. <laughs> नवरदेव बघतोय. <laughs>
हॅलो, आता मी माझी मेहंदी स्टार्ट केलेली आहे काढायला. बघा बघा, हे बघा, माझी एवढी मेहंदी काढून झालेली आहे. कशी काढले? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला माझी मेहंदी कशी वाटली. प्रमिलाताईची डिझाईन आवडली का माझी डिझाईन आवडली ते मला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रणाली बघा तिथे हे करते.
प्रणाली, हाय बोल.
नेल आर्टचं तिचं काम चालू आहे तिथे. ही बघा माझी मेहंदी कशी वाटली मेहंदी. आता बेबीताई बसलेली आहे मेहंदी काढायला. सगळ्यात लास्ट नंबर बेबीताईने लावलेला आहे.
सगळ्यात लास्ट नंबर माझा आहे. मला पण.
तू अजून राहिलेस का?
मग एक हात राहिलाय ना माझा. मी नेल आर्ट करून झाल्यावर काढणार आहे.